आपल्यासोबत शिंदे सर आहेत. सर, काय बोलाल, अं, विलीनीकरणाबद्दल काय बोलाल? अदृश्य शक्ती एकत्र, दोन्ही एकत्र येणार, त्याच्याबद्दल काय सांगाल सर?
नाही, मला काय माहित नाही. आता विलिनीकरणाच्या बाबतीमध्ये आमची आता भूमिका स्पष्ट झालेली आहे. या संदर्भामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारची चर्चा करणार नाही. आता आम्ही चर्चा करण्याच्या संदर्भात याच्यावर नो कॉमेंट्स असणार आहे.
दोन्ही अदृश्य शक्ती त्याबद्दल काय बोलाल तुम्ही? अदृश्य शक्तीबद्दल बोलले होतो, दोन्ही एकत्र आले तर अं, वेगळं होणार, त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, मला माहित नाही कुठली अदृश्य शक्ती आहे म्हणून. एकत्रीकरण करण्यासाठी अदृश्य शक्ती काम करते, आम्हाला कल्पना नाही.
आता मुलुंडमध्ये जो ब्रिज पडला त्याच्याबद्दल काय बोलाल? जे ज्या कंत्राटदाराने गेला त्यावर काय कारवाई करणार का? काय सांगाल सर त्याच्याबद्दल?
नाही, असं आहे की ज्यावेळेला अशा घटना वारंवार घडतात त्यावेळेला त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. मग अनेक राज्यामध्ये मेट्रोची कामं होताना, पूल बांधताना किंवा नागपूर वगैरे अनेक ठिकाणी अशा प्रकारच्या घटना घडलेल्या आहेत, मुंबईमध्ये घडलेल्या आहेत. याची काळजी घेणं गरजेचं आहे. दुर्दैवाने काळजी घेतली जात नाही, अशा प्रकारच्या तक्रारी येतात. मग अशा घटना घडल्यानंतर, माणूस गेल्यानंतर, जखमी झाल्यानंतर त्याला मदत करायची एवढीच फक्त भावना राहते, ही चुकीची आहे. माणसाची गेलेल्याची किंमत तुम्ही जर पैशावर करत असाल तर योग्य नाही असं माझं मत आहे.
दादावर दबाव टाकणार अदृश्य शक्ती नेमकी कोणती, त्याच्याबद्दल आपल्याला काय माहित आहे का? अजित दादावर दबाव टाकणारी अदृश्य शक्ती नेमकी कोणती, त्याच्याबद्दल?
मला माहित नाही. अजितदादावर कोणाचा दबाव टाकला जाईल असं मला वाटत नाही. अजितदादा हा स्वतंत्र विचाराचे आणि स्वतःच्या ताकदीवर निर्णय घेणारा नेता होते. त्यांच्यावर दबाव टाकण्याचा कोणी प्रयत्न करेल असं मला वाटत नाही.
सर, मुंबईत नवीन नवनिर्वाचित महापौर आलेले आहेत, अ, ऋतू तावडे यांनी अ, बांगलादेशी रोहिया जे फेरीवाले त्यांच्यावरती कारवाई करण्याचा बेस घेतलेला आहे. अ, दुसरे कुठले आपले मुद्दे नाहीत का? त्याच्याबद्दल आपण काय बोलू सर?
हे मला एक कळत नाही की महापौर झाल्यानंतर लगेच आपली कशा पद्धतीने आम्ही पक्षाची धोरणं राबवण्यासाठी विकास, डेव्हलपमेंट, गरिबी, झोपडपट्टी अनेक विषय आहेत. त्याच्याऐवजी पहिले भ्रष्टाचार मुक्त अशा प्रकारची महानगरपालिका करून दाखवू अशा प्रकारचा विश्वास देण्याच्या ऐवजी बांगलादेशीचा हा विषय हा महानगरपालिकेचा होत नाही. महानगरपालिकेचा हा विषय होत नसताना त्यांनी हा विषय का काढला मला कळत नाही. आता मला वाटतं महानगरपालिकेमध्ये हा पण नवीन अजेंडा आलेला दिसतोय.
शिवाजी काळे सोबत मी धीरज घोलप, टॉप न्यूज मराठी, मुंबई.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.